शेतकऱ्यांना कमीत कमी तीन वर्ष लागणार आहेत. म्हणून आमची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट पंचनामे व्हावे, कारण का ती पासष्ट मिलीमीटरची जी अट आहे ती सांगून मग काही मंडळ घेतात, काही मंडळ घेत नाही, तर ती पास पासष्ट मिलीमीटरची अट पण रद्द झाली पाहिजे, कारण का तिथे जिथे ते रेन गेज लावतात तिथे पाऊस होत नाही आणि म्हणून म्हणतात पासष्ट मिलीमीटर झाला नाही आणि म्हणून पूर्ण मंडळ त्याच्यातून डावलून. तर ही मागणी आहे की ती पासष्ट मिलीमीटरची अट जिथे अतिवृष्टी झाली तिथे रद्द करा, सरसकट पंचनामे करा.
हो काका, मा मागं नका थांबू, मग मागे यायला.
सरसकट पंचनामे झाल्यावर लगेच पंधरा दिवसात नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे, कारण का मागच्या वेळेस जेव्हा असं झालं त्याचे दोन वर्षानंतर पैसे अजूनही मिळाले नाही आहेत. म्हणून ही मागणी आहे. Solapur शहरामध्ये ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मॅनमेड आपत्ती आहे, कारण का जिथे ड्रेनेजचे पैसे देऊन कोट्यावधी कामं, कोट्यावधी रुपयांची कामं झाली असं दाखवलं गेलं, तिथेच नेमकं पाणी तुंबलं आहे आणि लोक तिथे वाहून जात आहेत, लोकांच्या घरात पाणी शिरलं, अतिशय पूर्णपणे सिस्टम कोलॅप्स झाली. आणि ह्याचं कारण एकच आहे की मागच्या चार वर्षात यांनी महापालिका निवडणुकाच घेतल्या नाही. जेव्हा निवडणुकाच घेत नाहीत तेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि प्रशासनावर धाक ठेवण्यासाठी कोणीच नसतं, म्हणून प्रशासन मनमानी कारभार करत आहे, फक्त टेंडर उचलत आहे, त्याच्यातून पैसे कसे कमवावं त्याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून Solapur शहराची ही अवस्था झालेली आज दिसते. ह्याच्यासाठी पूर्णपणे कारणीभूत प्रशासन आणि जे सत्ताधारीची मिलीभगत आहे हे आहे, ज्याच्यामुळे आज Solapur शहरात ही अवस्था आहे.
ताई पण
जिथे जिथे पैसे गेलेत, अमृत योजना असेल, ड्रेनेजची कामं ती लवकरात लवकर झाली पाहिजेत आणि नेमकं नाही तर ऐन इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला बाकीच्या योजना सुचतात, पण शहराचा विकास स्मार्ट सिटी नाही वाट सिटी झाली आहे Solapur.
नक्कीच ताई, एक अ, राजकीय प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. भारत पाकिस्तान मॅच देखील बऱ्याचशी टीका टिप्पणी सुरू झाली. तुम्ही कसं पाहता या मॅचला आणि हँडशेक मुवमेंट जो होता त्याबद्दल काय वाटतं?
नाही, मुळात मुळात मॅच झालीच नाही पाहिजे होती. एकीकडे आपण युद्धात आहोत, ऑनगोईंग ऑपरेशन सिंदूर म्हणतात, आणि दुसरीकडे पैसे कमवण्यासाठी, टक्केवारीसाठी, ॲडव्हर्टिजमेंटसाठी बी सी सी आय तुम्हाला माहिती आहे काय आहे तिथे, आणि ती आपल्या क्रिकेटर्सवर प्रेशर आहे. मला मी मी लिहून देते तुम्हाला की एकही क्रिकेटरला ती मॅच आपल्या खेळायची नव्हती. पहिले तुम्ही मॅच खेळवता आणि मग सांगता हँडशेक करू नका, एवढा ड्रामा. आणि आमचे क्रिकेटर काय तुमच्या हातात कठपुतली आहे का? तुम्ही मॅच पहिले प्रथम खेळलातच का पाकिस्तानशी?
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न आहे, आता निवडणुका लागतील असं बोललं जात आहे आणि त्यामुळे
बघूया आता, जोपर्यंत त्यांच्यासाठी ॲटमॉस्फिअर नीट होत नाही तोपर्यंत निवडणुका लागणार का नाही ही शंका आहे. अजून काहीतरी योजना आणतील, अजून काहीतरी काढतील. चार वर्ष आधी होणाऱ्या निवडणुका अजून झाल्या नाहीत आणि म्हणून महाराष्ट्रात आज ही परिस्थिती तुम्हाला दिसून येते. पूर्ण सिस्टीम कोलॅप्स आहे आणि पूर्ण लोकशाहीची हत्या, किंवा अजून थोडे ई व्ही एम हॅक करतील, अजून थोड्या वोटर याद्यांमध्ये अजून पंचेचाळीस हजार खोटी मृत बेपत्ता नावं घालतील आणि मग इलेक्शन.
पण काँग्रेस आक्रमक भूमिका घेईल या सगळ्या
शंभर टक्के तुम्हाला दिसतंय देशभरात दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमची भूमिका आक्रमक आहे. आम्ही लोकांसोबत ठामपणे उभे आहोत आणि आज काँग्रेस तुम्हाला रस्त्यावर उतरलेली दिसत आहे.
धन्यवाद.